मनस्वी मेडिकल केमिस्ट अँड ड्रगिस्टचा शॉपचा भव्य उद्घाटन समारंभ दिनांक 30/3/2025 रोजी भव्य थाटामध्ये आई वडिलांच्या हस्ते फीत कापून साजरा झाला. यावेळी श्री मनस्वी मेडिकल अँड जनरल स्टोअर्समध्ये ॲलोपॅथिक औषधे, सर्जिकल कॉस्मेटिक्स, जेनरिक औषधे, surgical, homeopathic, mother care, baby care, Ayurvedic health care, सौंदर्य प्रसाधने उपलब्ध असून आता नागरिकांसाठी 24 तास सेवा उपलब्ध असून मोफत घरपोच सेवा उपलब्ध असून जास्तीत जास्त नागरिकांनी मनस्वी मेडिकल केमिस्ट अँड ड्रगिस्ट भेट देण्याचं आवाहन मनस्वी मेडिकलचे संचालक कुणाल धनंजय झगडे यांनी यावेळी नागरिकांना आवाहन केलं आहे. यावेळी प्रमुख उपस्थिती धनंजय निरुत्ती झगडे, सौ श्रद्धा धनंजय झगडे, कुणाल धनंजय झगडे, गायत्री कुणाल सागर धनंजय झगडे, वैशाली सागर झगडे आणि मित्र परिवार, आप्तेष्ट मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार मित्रांनो, आम्ही नवीन गुढीपाडव्याला मनस्वी मेडिकल हे सुरू केलेलं आहे. तरी सर्व ग्राहकांनी याचा आम्ही त्याच्यामध्ये फ्री डिलिव्हरी सर्व्हिसेसच्या पण सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. त्यासोबतच आमच्याकडे कॉस्मॅटिक्स, आयुर्वेदिक, ॲलोपॅथिक आणि सगळ्या प्रकारच्या मेडिसिन्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. तरी तुम्ही या सर्व सेवेचा आमच्याकडे फ्री सर्व्हिसचा आणि याचा सगळ्याचा तुम्ही हे घ्या. आणि आमचा मेडिकलचा पत्ता आहे बळी मंदिरा शेजारी पंचवटीमध्ये. तर ज्या कोणाला होम डिलिव्हरीच्या सर्व्हिस रिक्वायर्ड असतील त्यांनी आम्हाला डायरेक्टली संपर्क केला तरी चालेल. आमचा मोबाईल नंबर आहे 7038482714. तर ज्या कोणाला free home delivery services required असेल त्यांनी आम्हाला इमिडिएटली कॉन्टॅक्ट केलं तरी चालेल. तर होम डिलिव्हरी सर्व्हिस आम्ही तुम्हाला सगळ्यांना प्रोव्हाइड करू. परत एकदा आमचा नंबर रिपीट करतो. आमचा मोबाईल नंबर आहे 7038482714. तर या सेवेचा सर्वांनी हे घ्यावा.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSEVA NEWS, Nashik.